हृदयस्पर्शी कथा. मधुसूदन आज शहरातील मोठा साहेब झाला होता. त्याचा पगार लाखांमध्ये होता आणि तो आता एका मोठ्या फ्लॅटमध्ये राहत होता. दिवसाचे 16 तास तो लॅपटॉप आणि ऑफिसच्या मीटिंगमध्ये गुंतलेला असायचा. त्याला वाटायचं, पैसा कमावणं हेच जीवनातील सगळं आहे. पण गावाकडे एका छोट्याशा घरात त्याची आई सरस्वती आणि वडील गणपत त्याची रोज वाट पाहत होते. सरस्वतीला शहराबद्दल काही कळत नव्हतं, पण तिचा मुलगा खूप मोठा झाला आहे एवढं तिला माहिती होतं. ती रोज देवाजवळ हात जोडून म्हणायची, "देवा, माझ्या मधूला सुखी ठेव, पण त्याला एकदा तरी गावी पाठव." दिवाळी, दसरा आला की सरस्वतीची नजर घराच्या दाराकडे लागलेली असायची. तिला वाटायचं, आता तरी तिचा बाळ येईल आणि तिला मिठी मारेल. पण फक्त एक साधा फोन यायचा, ज्यात मधुसूदन घाईघाईत सांगायचा, "आई, काम आहे, यावर्षी नाही जमणार, पुढच्या महिन्यात नक्की येतो." आईच्या डोळ्यात पाणी यायचं, पण ती हसून म्हणायची, "हो रे बाळा, तू काम कर, पण स्वतःची काळजी घे." मधुसूदनला गावी यायला वेळ नव्हता, पण आई-वडिलांना त्याला भेटण्याची ओढ स्वस्थ बसू देत नव्हती. गणपतराव सरस्वतीबाईला म्हणाले, "सरू, आता पुरे झालं. तो येत नाही तर आपणच जाऊ. त्याला एकदा डोळे भरून बघू." सरस्वतीताई म्हणाल्या, "पण अहो, त्याला त्रास होईल, तो मोठा माणूस आहे." त्यावर गणपतराव म्हणाले, "असं काय बोलतेस, तो अजून आपलाच मुलगा आहे." दोघेही निघाले. साधी साडी आणि साधा सदरा घालून बसमध्ये बसले. शहराची गर्दी, हॉर्नचा आवाज आणि मोठ्या इमारती पाहून सरस्वतीबाई खूप घाबरल्या. तिला वाटलं, माझा बाळ इतक्या मोठ्या शहरात राहतो? ते तेव्हा मधूच्या फ्लॅटवर पोहोचले, तेव्हा घराबाहेरची स्वच्छता आणि शांतता पाहून ते थोडे दचकले. मधूने शहरातच प्रेमविवाह केला होता. दरवाजावर मधूची पत्नी निलिमा उभी होती. तिने त्यांना पाहिलं आणि ती थोडीशी अस्वस्थ झाली. सरस्वतीबाई म्हणाल्या, "मी बाळाची आई. आम्ही गावातून आलोय त्याला भेटायला." निलिमा म्हणाली, "तो ऑफिसला गेला आहे. आज त्याची खूप मोठी मीटिंग आहे. त्याला अजिबात वेळ नाहीये." सरस्वतीबाई म्हणाल्या, "काही हरकत नाही, आम्ही वाट पाहू. आम्हाला फक्त एकदा त्याला बघायचे आहे." पण निलिमाने त्यांना घरात न बसवता बाहेरच्या जिन्याच्या पायऱ्यांवरच बसायला सांगितले. तिला त्यांची लाज वाटत होती. संध्याकाळ झाली. मधुसूदन घरी आला. खूप थकला होता आणि फॉर्मल सूटमध्ये होता. आई-वडिलांना पाहून तो क्षणभर थांबला, पण लगेच त्याने स्वतःला सावरलं. मधुसूदन म्हणाला, "अरे, तुम्ही इथे? मला फोन करायचा ना?"
मला आज खूप अर्जंट काम आहे. मी रात्रीच दुसऱ्या शहरात निघणार आहे. गणपतराव म्हणाले, अचानक आलो रे बाळा, तुला भेटायचं होतं. आईच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ती उठून मुलाजवळ गेली. सरस्वतीबाई थरथरत्या हाताने मुलाच्या गालाला स्पर्श करत, जा बाळा, पण जेवण करून जा. मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीची बेसनाची पोळी बांधून आणली आहे. मधुसूदन म्हणाला, घड्याळ बघत, नको आई, उशीर होईल. गाडी खाली उभी आहे. मी नंतर बघतो. त्याने आईला नीट मिठीही मारली नाही. तो लगेच बॅग घेऊन निघून गेला. आई-वडील रस्त्याच्या कडेला बसले आणि त्या उंच इमारतीच्या दिशेने पाहत राहिले. सरस्वती फक्त एवढंच म्हणाली, अहो, आपल्या लेकाला आपल्यासाठी आता अजिबात वेळ नाही हो. त्याच रात्री ते दोघेही परत गावाकडे जायला निघाले. गावात परतल्यावर सरस्वतीबाई दिवसेंदिवस शांत होत गेल्या. तिला कसलाच आनंद वाटत नव्हता. तिच्या मनात फक्त एकच विचार होता, माझा बाळ परत कधी येईल? तिने खाणंपिणं कमी केलं आणि ती अंथरुणाला खिळली. तिच्या शरीरात त्राण राहिला नाही. पण मुलाला बघण्याची इच्छाशक्ती तिला जिवंत ठेवत होती. गणपतरावांनी मधुसूदनला पुन्हा फोन केला. गणपतराव म्हणाले, बाळा, आई खूप आजारी आहे. डॉक्टर म्हणतायत आईची तब्येत खूप नाजूक आहे. तू एकदा येऊन जा. त्यावर मधुसूदन म्हणाला, फोनवर आवाज हळू करून, बाबा, मला ऑफिसच्या कामातून अजिबात सुट्टी मिळत नाहीये. खूप मोठं प्रोजेक्ट आहे. मी पुढच्या 2 आठवड्यांनंतर नक्की येतो. तुम्ही काळजी घ्या आईची आणि तुमचीही. गणपतरावांना आता राग नाही आला, तर मुलाची दया आली. तो पत्नीजवळ गेला आणि तिला खोटं हसून म्हणाला, बाळ येतोय गं. 2 आठवड्यांनी येतोय. तू लवकर बरी हो. सरस्वतीच्या चेहऱ्यावर एक हलकंसं हसू आलं. तिने देवाचे आभार मानले. तो 2 आठवड्यांचा काळ सरस्वतीसाठी खूप मोठा होता. ती फक्त मधूच्या नावाचा जप करत होती. एका पहाटे गणपतरावांना जाग आली. सरस्वती शांत होत्या. तिच्या श्वासाचा आवाज मंदावला होता आणि हळूहळू तो पूर्ण थांबला. गणपतराव म्हणाले, घाबरून, सरू, उठ, बघ आपला बाळ येतोय ना. तू अशी का शांत झालीस? पण ती शांतच राहिली. तिच्या चेहऱ्यावर एक निरागस, समाधानी हास्य होते. जणू काही ती वाट पाहणं थांबवून आता स्वर्गात मुलाला भेटायला गेली होती. गणपतरावांनी मुलाला तार पाठवली. आई गेली. तिचा बाळ शेवटपर्यंत तिच्यासाठी आलाच नाही. अंत्यसंस्कार उद्या आहे. 2 दिवसांनी मधुसूदन गावात आला. घरात शांतता होती. त्याची लक्झरी गाडी घराबाहेर उभी होती. पण घरातील वातावरण त्याला कुठेतरी शांत आणि रिकामं वाटत होतं. आईचा फोटो भिंतीवर हार घालून लावलेला होता.
गावकरी हळू आवाजात बोलत होते, "पोरगा खूप पैसेवाला झाला, पण आईला दोन क्षणही देऊ शकला नाही." मधुसूदनला हे ऐकून खूप लाज वाटली. त्याचा महागडा मोबाईल हातातून खाली पडला. त्याने रडत रडत वडिलांचा हात धरला. मधुसूदन म्हणाला, "बाबा, मला माफ करा. मी माझ्या करिअरच्या आणि पैशांच्या मागे लागून सगळं काही गमावलं. मी खूप वाईट मुलगा आहे." गणपतराव शांतपणे मुलाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, "बाळा, तू वाईट नाहीस, पण तू महत्त्वाचं काय आहे हे ओळखायला उशीर केला आहेस. आई गेली, पण तिचं प्रेम अजूनही आहे. आई-वडील असतानाच त्यांना वेळ द्यायचा असतो. पैसा पुन्हा मिळतो, पण ही मिठी आणि हे प्रेम परत मिळत नाही." मधुसूदनने मनोमन ठरवलं, आजपासून मी माझ्या वडिलांसोबतच राहीन, त्यांना वेळ देईन. कारण आई गेली, पण तिचा आशीर्वाद अजूनही माझ्यासोबत आहे. घरातील मंद दिव्यांच्या प्रकाशात त्याला आईचे ते प्रेमळ हास्य दिसले. पैसा कमवा, मोठे व्हा, पण एवढं मोठं होऊ नका की तुम्हाला आपल्या आई-वडिलांसाठी वेळच देता येणार नाही. कारण त्यांच्या मिठीची ऊब आणि आशीर्वाद हे जगातल्या कोणत्याही संपत्तीपेक्षा मोठं आहे. वेळ असतानाच आपली माणसं जपा, कारण एकदा वेळ निघून गेली की वाट पाहणं थांबतं आणि पश्चात्ताप कायम राहतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.